नमस्कार. जामीन मिळालेली रागिणी पोलीस स्टेशनच्या बाहेर येताच तिच्यावर काही माणसं दगडफेक करतात, तिला चांगलंच रक्तबंबाळ करतात. अभिजीत तिला घरी घेऊन येतो. इकडे आकाश भूमी खूपच चिडलेल्या असतात. आकाशला तर असं वाटत होतं की रागिणीचा जीवच घ्यावा, कारण ती बाई माणूस म्हणण्याच्या लायकीचीच नाहीये. आजी खूपच चिडलेली असते आणि समोर तेवढ्यात रागिणी, अभिजीत आणि पौर्णिमा येतात. रागिणी घरात पाऊल टाकणार तोच आकाश आणि आजी, भूमी सर्वजण पुढे जातात. आकाश जोरात ओरडतो, थांब थांब रागिणी पटवर्धन, कुठे जातेस? घरात येतेस? हे घर तुझं नाहीये आणि या घरात तुला आता थारा नाही. या घरात तू अजिबात यायचं नाही. आणि तुला घरात आणलं कोणी? ज्यांनी आणलं त्यांना सुद्धा मी इथे राहू देणार नाहीये. तुम्ही तिघांनी ही तुमचा सर्व बोजा बिस्तारा घ्यायचा आणि इथून निघून जायचं. तुम्हाला या घरात थारा नाही. माणूस म्हणून घेण्याच्या लायकीचे नाही आहात तुम्ही. अगं मी तुला आईचा दर्जा दिला आणि तू काय केलंस? माझ्याच आई वडिलांचा खून केला. लाज नाही वाटत तुला असं वागायला? असं वाटतंय तुझा गळा दाबावा, जीव घ्यावा. माझ्या आई वडिलांचा जीव घेणारी बाई माझ्या नजरेसमोर सुद्धा नकोय. आजी, या बाईला इथून आत्ताच्या आत्ता जायला सांग. आजी पुढे येते आणि म्हणते, आकाश काय बोलाय ते ऐकलं नाहीस? आत्ताच्या आत्ता इथून निघायचं. या घरात तुला आता स्थान नाही. अजिबात थारा करणार नाही आम्ही. ते ऐकून रागिणी अभिजीत आणि पौर्णिमाला धक्काच बसतो. मग आपल्या भूमी मॅडम पुढे येतात आणि म्हणतात, रागिणी पटवर्धन, मी बोलले होते ना तुम्हाला की तुझा काळा चेहरा एक ना एक दिवस आकाश समोर आणेन, तेव्हा आकाश तुला स्वतःहून या घरातून धक्के मारून बाहेर काढेल आणि तो दिवस आज आला आहे. बघ, मी जे बोलले ते मी करून दाखवलं आणि तू आज हरली आहेस रागिणी पटवर्धन, हरली आहेस, तोंडावर आपटली आहे. बघ, तुझ्या गळ्यात हा चपलांचा हार आहे. तुला तुझ्यावर दगडफेक झाली, तू रक्तबंबाळ झालीस. अगं किती पापं केलीस तू, त्या पापाचं असंच तुला फळ मिळणार ना. कोण तुला जवळ करणार? कारण तू माणूस म्हणून घेण्याच्या लायकीचीच नाही आहेस. माझ्या आकाशने आणि आजीने सांगितलं आहे, तू आता या घरात नाही राहू शकत, चल निघ. मला माझ्या आकाशपासून लांब करत होतीस ना, काय झालं? शेवटी तुझंच बिंग फोडलं ना मी. शेवटी सत्य कुठेच लपत नसतं, लक्षात ठेव. सत्याचा नेहमी विजय होतो. त्यामुळे माणसाने नेहमीच पुण्य करावं, पुण्य गाठीशी बांधावं. तू काय केलंस? पापच करत राहिलीस आणि शेवटी पापाचं फळ तुला आता भेटलं. पापाचं फळ हे नेहमीच कटू असतं. आता निघ इथून, चल, असं म्हणून भूमी त्यांच्या तोंडावर दरवाजा लावते. आता रागिणी, अभिजीत आणि पौर्णिमा चांगलेच धक्क्यात असतात. लगेच पौर्णिमा अभिजीतला आणि रागिणीला म्हणते, आई आता आपण कुठे जायचं? आता आपल्याला दुसरं घर नाही. ते ऐकून आता रागिणीला धक्का बसतो. आता रागिणी, अभिजीत, पौर्णिमा तिघंही रस्त्यावर आले आहेत. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.